नाही, अहो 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 नाही. दादा माझा आवाज वाढवा. अरे नाही, अरे नाही, अरे नाही, अरे नाही, अरे नाही, अरे नाही. काय काय माझ्या भीमावानी बाबासाहेबावानी जगी विद्वान नाही. रवी नेतावटे साहेब सूर्याभाई यांच्याकडनं शंभर रुपये भेट आलेली आहे, आभार मानते, धन्यवाद. अरे नाही, अरे नाही, अरे नाही, अरे नाही, अरे नाही, अरे नाही, बाबासाहेबावानी जगी विद्वान नाही. राज राज भोसले राजभाई यांच्याकडनं दोनशे रुपये भेट आलेली आहे, आभार मानते. Republican Party of India Athawale Ghat ward क्रमांक एकशे तीस अध्यक्ष शरफू खान यांच्याकडनं दोनशे रुपये भेट आलेली आहे, आभार मानते. अहो नाही, अहो नाही.
Republican Party of India Athawale गट, आयुष्यमान चंद्रकांत निकम, ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष सचिव या आमच्या दादांकडनं सुद्धा दोनशे रुपये भेट आलेली आहे. आभार मानते, धन्यवाद. अहो नाही, अहो नाही, अहो नाही, बाबासाहेबावानी, बाबासाहेबावानी जगी विद्वान नाही. कुर्ला बुद्ध कॉलनी या आमच्या बांधवांकडनं सुद्धा दोनशे रुपये भेट आलेली आहे. मी आभार मानते सर्वांचे. श्री दयानंद जगताप घाटकोपर, वार्ड क्रमांक एकशे तीस चे वार्ड अध्यक्ष यांच्याकडनं दोनशे रुपये भेट आलेली आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानते. गुजराणी व्हील अध्यक्ष केतनभाई शहा यांच्याकडनं सुद्धा दोनशे रुपये भेट आलेली आहे. आपले सर्वांचे मनापासून आभार मानते. बाबासाहेबांनी जगी विद्वान नाही असं का म्हणत आहे? रवी भाऊ नेटावटे यांच्याकडनं पुन्हा शंभर रुपये भेट आलेली आहे. आभार मानतो. सूर्याभाई शंभर रुपये भेट आलेली आहे. या मान्यवरांसमोर मी हे गीत गाण्याचं का सुरुवात केली? बाबासाहेबांनी जगी विद्वान नाही असं का म्हणत आहे की ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर, लहानसे बाबासाहेब आंबेडकर शाळेमध्ये जात होते त्यावेळेला त्यावेळेसची वर्णव्यवस्था, लहानशा बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसवले जात होतं आणि सर्व मुलं वर्गाच्या आतमध्ये बसून शाळा शिकायची. लहानसे बाबासाहेब ढसा ढसा रडायचे, मी काय चूक केली असेल, माझा काय गुन्हा असेल की सर्व मुलांना माझे मास्तर वर्गाच्या आतमध्ये बसवतात आणि मला एकट्याला वर्गाच्या बाहेर बसवतात. जय भीम वाला यूपी गोरापुर भाई के तरफ से भी पचास रुपए भेट आई है, धन्यवाद भाई. ढसा ढसा बाबासाहेब रडायचे लहानसे, त्यावेळेस मास्तर म्हणतात की अरे भिवा कशाला रडतो आहेस, अरे तू शाळा शिकून काय करणार आहेस, तुमच्या लोकांसाठी कुठे मोठ्या नोकऱ्या आहेत, तू कशाला रडतो आहेस? त्यावेळेस निसर्गाच्या सानिध्यामध्ये वेगळंच दडलेलं होतं, निसर्गाला वेगळंच मान्य होतं. अहो, वर्गाच्या आतमध्ये बसून शिकणाऱ्या मुलांनी काय केलं आणि वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या बाबासाहेबांनी काय केलं? अहो, जे लोकांना मान्य नव्हते ते लोक मान्य झाले, जे लोकांना मान्य नव्हते ते लोक मान्य झाले. ज्यांनी लाखो शूद्रांचे आत्मा दुखवले ते महात्मा झाले, ज्यांनी हातात तलवार घेतली ते हृदय सम्राट झाले. पण वर्गाच्या बाहेर बसून शाळा शिकणारे आमचे बाबासाहेब या देशाचे घटनाकार झाले, या देशाचे घटनाकार. साऱ्या जगात गाजतय नाव, साऱ्या जगात गाजतय नाव, कायदे पंडित ज्ञानी भीमराव. साऱ्या जगात, साऱ्या जगात गाजतय नाव, साऱ्या जगात गाजतय नाव, कायदे पंडित ज्ञानी भीमराव. ज्या वेळेला या देशाचं संविधान लिहिण्यासाठी संविधान समिती तयार करण्यात आली होती, परंतु समितीमधले जे जे काही लोक होते, कोणी बाहेर देशात निघून गेलं, कोणी राजीनामा दिला, कोणी कायमचं जग सोडून गेले, राहिले एकटे बाबासाहेब आंबेडकर. आणि एकट्या बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवसामध्ये या भारताचं संविधान लिहून पूर्ण केलं. आणि म्हणून म्हटलेलं आहे, साऱ्या जगात गाजतय नाव, साऱ्या जगात गाजतय नाव, कायदे पंडित ज्ञानी भीमराव. साक्ष भारताचं संविधान आपल्या भारताचं संविधान बाबासाहेबावानी माझ्या भीमावानी जगी विद्वान नाही. आज बाबासाहेबांची जयंती आपण सर्वजण साजरी करत आहोत आणि म्हणून म्हटलेलं आहे, महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी विष्णू शिंदे लिहितात की कोणाची भाषा या देशाला तोडायचं काम करते, कोणाची भाषा कोणाची भाषा या देशाला तोडायचं काम करते, तर कोणाची कृती समाज फोडायचं काम करते. कोणाची भाषा या देशाला तोडायचं काम करते, तर कोणाची कृती समाज फोडायचं काम करते. अहो कोणाची टोळी कोणाला झोडायचं काम करते. पण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मात्र प्रत्येक माणसाला माणूस जोडायचं काम करते, माणसाला माणूस जोडायचं. साऱ्या जगात गाजतंय नाव, विश्वभूषण ही पदवी मिळाली, विश्वभूषण ही पदवी मिळाली, विद्वत्ता ही जगाला कळाली. विश्वभूषण ही विश्वभूषण विश्वभूषण ज्यांना म्हटले जातं, विश्वभूषण ही पदवी मिळाली, विद्वत्ता ही जगाला कळाली. आज बाबासाहेब बाबासाहेब हे फक्त भारतापुरते राहिलेले नाहीये, पूर्ण विश्वामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते आणि प्रत्येक विश्वातली लोक बाबासाहेब आंबेडकरांना आपला आदर्श मानतात. आणि म्हणून म्हटलेलं आहे, विश्वभूषण ही पदवी मिळाली, विश्वभूषण ही पदवी मिळाली, विद्वत्ता ही जगाला कळाली. ही विद्वत्ता कशी प्राप्त केली बाबासाहेब आंबेडकरांनी की हजारो संकटे आली पण भीम कधी झुकला नाही, राहिला उपास पोटी पण भीम कधी सुखला नाही. अहो भीम जेवढा शिकला तेवढा कोणी शिकलाच नाही आणि म्हणूनच माझ्या भीमापुढे कोणीही माईचा लाल कधी टिकलाच नाही, कधी टिकला. विद्वत्ता ही जगाला कळाली, त्यांची राहणी होती बाई हाय फाय, त्यांची राहणी होती बाई हाय फाय, त्यांची राहणी होती बाई हाय फाय. ज्या वेळेला आमच्या लोकांना पोटाला अन्न खायला मिळत नव्हते, चांगले कपडे घालायला मिळत नव्हते, त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर सुटाबुटामध्ये राहायचे. ज्या वेळेला महात्मा गांधींचं आणि बाबासाहेबांचं संभाषण होतं त्यावेळेला मिस्टर गांधी म्हणतात की मिस्टर आंबेडकर, तुमचा समाज आज त्यांना अंगावरती घालायला कपडे नाहीत, तुमचा समाज उघडा आहे, मात्र तुम्ही मात्र सुटाबुटात नेहमी राहता. त्यावेळेला बाबासाहेब म्हणतात की मिस्टर गांधी, तुम्ही म्हणताय माझा समाज उघडा आहे आणि ते मी बघतो आहे, माझ्या उघड्या डोळ्यांनी बघतो आहे. आज माझ्या समाजाच्या अंगावरती चांगलं वस्त्र नाहीये, त्यांना चांगलं अन्न खायला नाही, चांगलं वस्त्र घालायला नाहीये, परंतु मी सुटाबुटामध्ये माझ्या उघड्या समाजासमोर का राहतो की एक ना एक दिवस माझा समाज माझ्याकडे पाहून माझं अनुकरण नक्कीच करेल आणि एक ना एक दिवस हा माझा समाज सुटाबुटात आल्याशिवाय राहणार नाही मिस्टर गांधी. आणि आज चित्र बदललेलं आहे, आज आजचं चित्र बदललेलं आहे. हा थाटमाट पहा, माझ्या बाजूवाल्याकडे पण पहा, तो काळ कसा होता आणि आजचा काळ कसा आहे. अगोदरचा काळ फारच बेकार होता हो, सांगायला पण बरं वाटत नाही, परंतु तरुणांना सांगितल्याशिवाय समजणार नाही. आणि म्हणून म्हटलेलं आहे निकाळजे साहेब, जर का माझे भीम नसते तर भुकेची आग पोटी असती, जर का माझे भीम नसते तर बुद्धिमत्ता छोटी असती, जर का माझे भीम नसते तर आजही माझ्या हातामध्ये दुर्णी आणि एका हातामध्ये काठीच असती. खरोखरच बाबासाहेबांचा जन्म झाला नसता तर माझ्या अंगावरती अशी चमचम साडी नाही तर फाटलेली चिंदी असती आणि माझ्या बाजूवाल्याला सुद्धा चार बोटाची लंगोटी असती. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे, क्रांतीवीराचे उपकार थोरा, क्रांतीवीराचे उपकार थोरा, शिक्षित झाले पोरी आणि पोरा. क्रांतीवीराचे उपकार थोर, शिक्षित झाली आज पोरी आणि पोर. आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही महिला लढत आहोत, ही देण आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे मिळालेली आहे. आणि म्हणून म्हटलेलं आहे, क्रांतीवीराचे उपकार थोर, क्रांतीवीराचे उपकार थोर, शिक्षित झाले पोरी आणि पोर. नारी जातीला, नारी जातीसाठी केला ग उभा, नारी जातीसाठी केला ग उभा. माझ्या भीमावानी बाबासाहेबावानी जगी विद्वान नाही.
या गीताचा शेवट आहे. शेवटी या गीताचे कवी राजू पंजाब दादा लिहितात, मानवतेचा धम्म हा दिदला, मानवतेचा धम्म हा दिदला, मार्ग हिताचा भीमाने शोधला. मानवतेचा धम्म हा दिदला. मी मगाशी पण म्हणाले की अनेक धर्माचा अभ्यास केल्यानंतर बाबासाहेबांनी बुद्ध धम्म निवडला की त्या धम्मामध्ये माणसाला माणसासारखं जगता येतं, माणसाला माणसासारखं वागता येतं आणि माणसाला माणसाने प्रेमळ जवळ प्रेमाने जवळ घेतल्या जातं, असा बुद्धाचा धम्म आहे. आणि म्हणून तो धम्म बाबासाहेबांनी निवडला आणि म्हणून म्हटलेला आहे, क्रांतीवीराचे मानवतेचा धम्म हा दिदला, मानवतेचा धम्म हा दिदला, मार्ग हिताचा भीमाने शोधला. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म दिलेला आहे त्याचं आपण पालन जर करत नसू तर आपल्यासारखे गद्दार आणि आपल्यासारखे बैमान कोणी होणार नाही दुसरे. आणि म्हणून म्हटलेलं आहे निकाळजे साहेब, गोरी चमड़ी होने से घर में उजाला नहीं होता. शायर चेतन उदास कहते हैं. निकाळजे साहेब, अमोल जरा थोडस बाजूला सरा, मला ते जरा दिसले पाहिजे ना. आता मी थोडीशी गोरी आणि ते थोडेसे का, तर असा गैरसमज व्हायला नको ना. माणूस काळा असू द्या गोरा असू द्या, त्याच्याकडे गुण चांगले असले पाहिजे, नाही का? नाही तर सुंदरतेला गोरेपणाला काही चाटायचे का? आता तुम्ही मगाशी कसे म्हटले, जयंतीमध्ये शुभ्र कपडे घालून आलं पाहिजे, घातले पाहिजे. आता तुम्ही दुसऱ्याला सांगता तुम्ही का अशी येता येड्या गबाळ्यावानी? कुण्या गावात आलं पाखरू, कुण्या गावात आलं पाखरू, बसलंय डौलात. थोडस हसा ना, हसा ना थोडं. नाही नाही, दात कोणाशी आणि बसलंय डोलात. चेतन उदास लिहितात की गोरी चमड़ी होने से घर में उजाला नहीं होता, गोरी चमड़ी होने से घर में उजाला नहीं होता. आता लाईट गेली आणि निकाळजे साहेबांना तिथं उभा केलं म्हणून काही फरक पडणार आहे का? ते तर दिसणारच नाहीत कोणत्याच कोपऱ्यामध्ये. आणि मला जरी अंधारात उभा केलं तर माझा काही उजेड पडणार आहे का? नाही. इसलिए कहना है कि गोरी चमड़ी होने से घर में उजाला नहीं होता, अरे दूसरों की नकल करने से कोई आला नहीं होता, अरे पंचशील के राह पर चलना पड़ता है बौद्ध बनने के लिए, अरे ऐसे कपड़े पहनने से कोई jai bhim वाला नहीं होता. मानवतेचा धम्म हा दिसला, मानवतेचा धम्म हा दिसला, मार्ग हिताचा भीमाने शोधला. आता बुद्धाशिवाय पर्याय ना, आता बुद्धाशिवाय पर्याय ना. बाबासाहेबावानी जगी विद्वान, बाबासाहेबावानी जगी विद्वान.